देगलूर येथील अनेक कृषी दुकानावर बोगस बियाणांची विक्री. नामवंत कंपन्यांच्या बियाणांची उगवणच झाली नाही, शेतकरी आर्थिक संकटात. देगलूर येथील लक्ष्मी आणि गणेश कृषी सेवा केंद्राबद्दल शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी. संबंधित कृषी अधिकारी लक्ष देत नसल्याची शेतकऱ्यात चर्चा. नुकसान भरपाई नाही मिळाल्यास भोकसखेडा येथील शेतकरी संजय पाटील कुटुंबासह आत्मदहन करण्याचा दिला इशारा. दरवर्षी खरीप हंगाम पेरणीच्या दिवसात कृषी केंद्रावर शेतकऱ्यांची आर्थिक लूट करण्याचे सत्र कायमचेच होऊन बसले आहे, असे म्हणण्यास काही वावगे ठरू नये. आवाच्या सव्वा दराने बी बियाणे शेतकऱ्यांच्या माथी मारून आपले घरदार सोन्या चांदीचे करून घेणाऱ्यांची सध्या रांग लागल्याचेही बोलल्या जात आहे. भोकसखेडा येथील संजय गंगाराम पाटील भुताळे या शेतकऱ्याने देगलूरच्या लक्ष्मी कृषी सेवा केंद्रावरून दिनांक एक जून रोजी किमिया केडीएस सातशे त्रेपन्न जातीच्या सोयाबीनच्या रुपये अठराशे प्रमाणे एकूण पाच बॅगा नेऊन भोकसखेडा येथील आपल्या शिवारात पेरणी केली. परंतु या बियाणांची उगवणच झाली नसल्याने शेतकऱ्याला धक्काच बसला. बियाणे उगवले नसल्याची तक्रार घेऊन संजय पाटील लक्ष्मी कृषी दुकानदाराकडे गेले असता दुकानदार उडवाउडवीची उत्तरे देत हे बियाणे आम्ही गणेश कृषी सेवा केंद्रावरून आणले आहे, त्यांना विचारा असे म्हणत हात झटकल्याची कैफियत संजय पाटील भुताळे भोकसखेडकर यांनी सांगितली आहे. सदरील बियाणे बोगस मिळाले आहे आणि मला नुकसान भरपाई द्यावी याबाबतची लेखी तक्रार संबंधितांना दिली असताना लक्ष्मी कृषी सेवा डीलर, गणेश कृषी सेवा केंद्र आणि संबंधित कृषी अधिकारी यांचाच माझ्यावर दाबदरोडा होत असल्याने माझी दादनं फिर्याद होऊन बसल्यामुळे मी आणि माझ्या कुटुंबासह डीलर गणेश कृषी सेवा केंद्र, लक्ष्मी कृषी सेवा केंद्र यांच्या नावाने दुकानासमोर आत्मदहन करणार आहे. याला वरील सर्वजण जबाबदार असतील असा इशारा संजय पाटील भोकसखेडकर यांनी दिला आहे.
नमस्कार, मी मौजे भोकसखेडा येथील शेतकरी असून दोन हजार पंचवीस आणि सव्वीस खरीप हंगाम या कालावधीमध्ये किमिया के डी एस सातशे त्रेपन्न या कंपनीची पेरणी केली असता एकाही बॅगेची उगवण झाली नाही. याकरता मी उगवण न झाल्यामुळे श एक तर अर्ज तयार करून कृषी विभागाला दिलं. पुन्हा माझ्या बॅगाची उगवण न झाल्यामुळं मी जाऊन स्वतः ज्या ठिकाणी मी मा बॅगा खरेदी केले त्या ठिकाणी जाऊन त्या दु दुकानदाराला विचारलं, सर माझं कसं करणार, माझ्या बॅगाचे उगवण न झालं नाही, मग माझं नुकसान कसं करणार, मला तुम्ही दुसरी बॅगा देता का, पेरणीला बी देता का? नाही म्हणजे आम्ही काही देत नाही, आमचा तो विषय नाही, तुम्ही त्या कंपनीवाल्याकडं आम्ही बोलता. आणि त्यांनी म्हणले तुम्ही आमच्यानंतर, मी म्हणलं सर तुमच्यानं जेवढं सहकार्य होतं तेवढं तर करा, आम्हाला काहीतरी मदत करा. ते कंपनीला दोन दिवसात बोलून घ्या इथं अगोदर, आम्हाला थोडं भरपाई तर द्यायला हवं, जेणेकरून आम्हाला दुसरं बियाणं खरेदी करता येईल, मग पेरणी करता येईल. त्यांनी म्हणले आम्ही तसं काहीच करता नाही.
या बॅगा तुम्ही कोण्या कृषी केंद्राकडून घेतलात, कृषी दुकानाकडून घेतलात?
हां, आम्ही हे बॅगा लक्ष्मी कृषी सेवा केंद्र देगलूर यांच्याकडून खरेदी केलं. त्यांच्या रीतसर माझ्याकडे पावत्या पण आहेत. कमी एकूण मी पाच बॅगा खरेदी केलं. आज त्यांनी मला अठराशे प्रमाणे एकूण नऊ हजाराची बॅगा मी खरेदी केलं आणि ते बी नगदी पेमेंट देऊन, का उधारी नाही, काय नाही, काहीच नाही. हे संपूर्ण माल घेऊन मी माझ्या शेतात नेऊन मी पेरणी केली. मी ज्यावेळेस पेरणी बॅगा मी फोडलं, नुसती त्या बॅगामध्ये बुकटी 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 होती. आमच्या घरवाले, पेरणारे, ट्रॅक्टरवाले स्वतः सांगितले, तुम्ही सुशिक्षित माणसं राहून हे बॅगा तुम्ही कसे घेतलात? आमच्या ब भाऊचं बियाणं उगवलं, त्या भावाचं बियाणं उगवलं, तुम्हीच कसं एक स्वीकारलं? मी म्हटलं बाबा, म्हटलं त्या बॅगाबद्दल काही लोकांनी सांगितलं की याचं उत्पन्न जास्त आहे, तुम्ही हेच पेरणी करा, जेणेकरून तुम्हाला एका एकरला सतरा ते अठरा मन उत्पन्न होईल असं सांगले. म्हणून मी ही हे विचार डोसक्यात घेऊन मी ते बॅगा खरेदी केलं. खरेदी केल्यानंतर पेरणी झाली. जवळपास मी सात ते आठ दिवस त्या बॅगाची वाट पाहिली. आज उठल, उद्या उठल, परवाला उठल, ह्याला उठल, काय उठच ना. मग शेवटी आता आमचे भाऊ, आमचं कुटुंब सर्व उघड्यावर पडलं. असे कोणते बॅगा आणतात, बी तर उठलं नाही, बाजूच्या लोकांचं बी उठलं, त्या भावाचं उठलं, हे माझ्या घरी चांगलं आहे. तर मी आता सुशिक्षित असल्यामुळं मी काय केलो, एक स्वतः निवेदन तयार केलो, बाबा आपण काही ना काही आता हे हातपाय उचललं पाहिजे. कसं आहे, आपण अडाणी शेतकरी नाही काय नाही, मी माझं बी ए ग्रॅज्युएशन झाले, एम ए झालेला माणूस माणूस आहे. हे संपूर्ण करून मी कृषी कार्यालय मिर्झापूर रोड या ठिकाणी एक रीतसर निवेदन दिलं. पहिला त्यांना मी फोन केला, नारनाळीकर म्हणजे क कृषी अधिकारी आहेत, त्यांनी म्हटले बाबा आमचा विषय नाही, याला तुम्ही एफ I R दाखल करा कंपनीच्या नावानं, जजकडे जावा, हे जावा, ते जावा. मी म्हटलं सर मला तर ते करणं शक्य नाही म्हटलं, कारण का मला तेवढं कालावधी माझ्याकडे नाही. मी जे तुम्हाला इंटिमेशन दिले हे लेखी तक्रार देऊ लागलो, ह्या तक्रारीवर तुम्ही काय निर्णय घेताल मला ह्या दोन ते तीन दिवसात कळवा पण.
देगलूरमधल्या बऱ्याच कृषी दुकानावर कृषी विभागाचे एक चार्ट लावलेले आहेत अधिकाऱ्यांचे तक्रार निवारणासाठी, किंवा काही झालं तरी आमच्याशी संपर्क साधा किंवा बियाणं असेल तर मग तुम्ही ज्यावेळेस तुम्ही नारनाळीकर साहेबांना भेटलात तर त्यांनी अशी उत्तरं का दिली की हा विषय आमच्या हद्दीतला किंवा आमचा नाहीये?
हो, लावलेले आहेत. हो, हां हां मी मी त्यांना विचारलं, ते तसं बोलले. तर मी काय म्हटलं, बाबा मी ज्या दुकानामध्ये गेलो त्या ठिकाणी तुमचं चार्ट पाहिलं म्हटलं, चार्टवर तुमची समिती नेमलेली आहे, म्हणून त्या समितीप्रमाणे मी तुम्ही ॲक्शन घ्यायला घेतलं म्हणून तुम्ही मला ते बोलले. मग ते बोलल्यानंतर पुन्हा मी त्यांना तक्रार अर्ज देऊन टाकलं कृषी तिथं बेनार ऑफिसला. दिल्यानंतर त्यांनी बाबा देऊन आता कमीत कमी आठ दिवस झालं, मग ज्यावेळेस मी सेकंड व्हिजिटला गेलो, सर माझ्या अर्जाचा काय विचार झाला, त्या ठिकाणी कृषी अधिकारी उपस्थित नाहीत, कोणतं काही दुसरे कर्मचारी उपस्थित नाहीत. मग मी अजून पुन्हा एक परत अर्ज देऊन त्या ठिकाणी जावकी विभागाला ते लेखी घेतलो. पुन्हा ते घेऊन परत दुकानदाराकडे गेलो. सेकंड व्हिजिटला, पहिल्या व्हिजिटला दुकानदाराला बी अर्ज दिलो पहिल्या सत्रामध्ये, पण पुन्हा सेकंड व्हिजिटमध्ये ज्यावेळेस मी तिथे गेलो त्यावेळेस
पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस लक्ष्मी कृषी सेवा केंद्राकडे गेलात की तुमच्याकडून आम्ही बॅगा नेलोत आणि त्या बॅगांची उगवण झाली नाही, तर त्या दुकानदाराने तुम्हाला काय उत्तरं दिली की या संदर्भात?
त्याने म्हणले बाबा तो आमचा विषय नाही, आम्ही फक्त बॅगा खरेदी करता, आम्ही वाट करता, बऱ्याच लोकांनी शेतकऱ्यांनी घेऊन गेलेलं आहे, आम्ही तसं तुम्हाला दिलात. तरी म्हणले बाबा आम्ही तुम्हाला एक रुपया देऊ शकत नाही, दुसरं बियाणं पण देऊ शकत नाही, तुम्हाला बियाणं खरेदी करायला दुसरे पैसे द्यावे लागतील, बियाणं खरेदी करावं लागेल.
म्हणजे एकंदरीत ही जबाबदारी त्यांनी जाणीवपूर्वक झटकल्याचं तुम्हाला सांगण्यात,
हां, झटकले झटकले त्यांनी म्हणले कंपनीवाल्याचा आमच्याकडे फोन नंबर आहे, तुम्ही त्या कंपनीला फोन लावा. मी म्हणलं बाबा कंपनीला मी कसं फोन लावू शकतो, तुम्ही स्वतः डिस्ट्रीब्युटर आहात, तुमचं दुकान आहे, लायसन आहे सर्व, तुम्ही त्या कंपनीवाल्याला बोलून इथं दुकानात बोलवा त्याला, शेतकरी आला बाबा तक्रार घेऊन, हे बॅगांचं त्याचं काय आहे ते भरपाई तुला दे. त्यांनी म्हणले आम्ही ते आमच्याकडे येणार काही करणार नाही, असं त्यांनी स्पष्ट उत्तर देऊन टाकलं. मग त्यांनी मला म्हणले तुमच्याकडे लॉट आहे का, त्या बॅगवरलं लेबल आहे का, तुमच्याकडे पावती आहे का, अशी काही भाषा बोलायला सुरू केली. मी म्हणलं सर शेतकरी एकदा आम्हाला पुढचं होणार आहे कोणाला माहीत, तरी पण आम्ही
म्हणजे ती पावती लॉट हे जे सगळं आहे ते ते आपल्याकडे जर नसेल तर मग हा विषय तुमचा त्यांनी तिथं संपवून टाकला असता.
हां
पण तुमच्याकडे त्या सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही जपून ठेवलंय म्हणून परत पुन्हा आजच्या दिवसातही तुम्ही त्या कृषी केंद्रावर गेला होता.
संपून टाकला असता. मी काय केलो, पहिल्या व्हिजिटला तर माझ्याकडे काही नव्हतंच, मी त्यांचं काय बोलणं आहे ते मी फक्त ऐकून घेतलं. मग ऐकून घेतल्यानंतर मी परत पुन्हा शेताकडे गेलो, बाबा हे आपल्याला भेटतील का, हे पावत्या कुठं आहेत, आपलं लेबल कुठं आहे, आपण कोण्या ठिकाणी बियाणं फोडलं आहे. मग ते पूर्ण लेबल घेऊन खरेदी करून माझ्या माझ्याकडे ज्यावेळेस पुरावा जमा झाला मग मी त्या ठिकाणी हे माझ्याकडे पूर्ण लेबल आहे कंपनीचं, हे पहा लेबल आहे, हे लेबल आहे, हे किमिया कंपनीचे फोटो आहे, सर्व रजिस्टर घेऊन पोत्याचे फोटो काढलो आणि हे खरेदी केलेले दुकानदाराची पावती पण आहे. याप्रमाणे माझ्याकडे पूर्ण पुरावे झाल्यानंतर मग मी डिव्हिजन ऑफिस कृषी उपविभागीय कार्यालय देगलूर या ठिकाणी सुद्धा मी लेखी तक्रार घेऊन गेलो होतो. त्या ठिकाणी म्हणजे तिथं एक जावा विभागामध्ये म्हणले आम्ही तुमची तक्रार घेत नाही, ते आमचा विषय नाही, ते तालुका लेवलचा विषय आहे, तिकडे जावा. मी म्हटलं सर तुम्ही माझा फक्त अर्ज तरी घ्या, त्यांनी अर्ज घेतले नाहीत. मग एस डी ओ साहेबाचा मला नंबर दिला, तुम्ही एस डी ओ साहेबाशी बोला तिथं कृषी उपविभाग कार्यालयामध्ये. मी म्हटलं बा ठीक आहे. मग तिथं पुन्हा परत आलो, पुन्हा परत आलो, पुन्हा परत गेलो पुन्हा तालुका पंचायत समितीला. त्या ठिकाणी एक लहाने साहेब म्हणून आहे, त्यांच्याशी पुन्हा परत चर्चा केली. सर मी त्या दिवशी तुम्हाला फक्त व्हॉट्सअपवर टाकलेलं आहे, आज मी लेखी तक्रार घेऊन आलो तुमच्याकडे, हे पहा. त्याने म्हणले तुमची लेखी तक्रार माझ्याकडे अगोदरच आलेली आहे. मी म्हणलं तुमच्याकडे जे तक्रार आली होती तेव्हा त्यासोबत पुरावे नव्हते, तुम्ही ते ते काय लहाने साहेब म्हणले मला तुमच्याकडं लेबल आहे का कंपनीचं, पावती आहे का, ते सुद्धा मला बोलले. सर माझ्याकडे आत्ता अवेलेबल नाही.
मी घरी जाऊन शेताकडे जाऊन मी आणतो. मग आता आणलो, त्यांनी घ्या म्हणते, म्हणले सर आम्ही सगरोलीला तुमच्या पुढे एक पत्र तयार केलं आणि त्या पत्रासाठी सगरोलीचा माणूस येणार, तुमच्या शेतामध्ये पंचनामा करणार, अशीच गोष्ट त्यांनी बोलले. ते बोलल्यानंतर मी आता माझ्यासोबत कमीत कमी पंचवीस ते तीस शेतकरी होते पंचायत समितीकडे, त्यांनीसुद्धा ते हेच हेच निवेदन देऊन आले होते की माझी बियाण्याचे गुण झालं नाही, माझी भरपाई नाही, हे नाही ते नाही. त्याला बी तेच उत्तर मिळालं, तो आमचा विषय नाही, तो कंपनीचा विषय, आम्ही कंपनीवर कारवाई करणार आहे. म्हणले बाबा किती दिवस कारवाई करणार, कवा पेरणी करावं, कवा वाट बघावं, कवा आमचं बियाणं उगावं, मग झालेले नुकसान कसं करणार झाले. जसं मला उद्या बियाणं उठ नाही गेलं तर सात ते आठ एकर व्हायचं होते का. आज जवळपास दोन ते तीन लाखाचं आमचं उत्पन्न होतं. आता बियाणं न उगवल्यामुळे आपलं पूर्ण वाया गेलेलंच आहे. आता दुसरं बियाणं पेरवलं तर उठण्याची कमी शक्यता, कारण का दिवसाचा कालावधी संपलेला आहे. तरी पण आम्ही आता काहीतरी खालीवरी करून द्यावं म्हणून आता वाट बघत बसलो होतो.
लक्ष्मी कृषी सेवा केंद्रवाले यांनी आम्हाला गणेश कृषी सेवाकडून हे बियाणं आलेलं आहे आणि त्यांनी पुरवठा केला आहे आणि असं म्हणून बी त्यांनी जबाबदारी झटकल्याची चर्चा होऊ लागली आहे तुमच्या ह्या विषयासंदर्भात. तर त्यांच्यासोबत त्या विषयावर काय बोलणं झालं की हे कितपत खरं आहे?
नाही नाही, हे खरं आहे. मी त्यांना ते आपण त्या ठिकाणी त्याला बोलल्या, ज्यावेळेस आपण ॲक्शन घ्या, मी सुरुवातीला एक दोन दिवस काहीच त्याला बोललो नाही. ज्यावेळेस माझा संताप जास्त झाला, कारण का माणसाला जास्त जर त्रास झाला तर बोला सुरू करते. त्यांनी म्हटलं बाबा हे तुम्ही बियाणं कुठून आणलं, लॉट कुठून खरेदी केल्या, किती लॉट आणल्या. तर त्यांनी म्हटलं म्हणले आम्ही गणेश कृषी सेवा केंद्र एक केंद्र आहे, त्यांच्याकडून ते डिस्ट्रीब्युटर आहे, त्यांच्याकडून आम्ही माल खरेदी केलो. मग त्यांनी म्हटले तुम्ही तिकडे जावा, त्यांना बोला, आमचा तो विषय नाही. ठीक आहे म्हणून मग पुन्हा गणेश कृषी सेवाकडे गेल्या. त्यांनी म्हणले आम्ही अशी खूप कंपनीची बॅगा तयार घेत होतो आम्ही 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 त्याप्रमाणे आम्ही शेतकऱ्याला विकल्या. तर आम्ही त्या उठून उठून गेलो तर आम्ही काय करावं, आमची एक समिती आहे, आम्ही समितीला पाठवता, कंपनीला पाठवता. आम्ही म्हटलं बाबा असं कंपनीला पाठवा, हे करा ते करा म्हटलं तर आमच्याकडे वेळ नाही साहेब शेतकरी. आता शेवटी मग आत्महत्या केल्या त्याला पर्यायच नाही ना. असं वाट बघण्यामध्ये कालावधी लागते, कमीत कमी दहा दिवस लागतात.
गणेश कृषी सेवा केंद्रवाल्यांनी काय तोडगा काढला याच्यावर की तुम्ही ज्यावेळेस चर्चा केला त्यावेळेस त्यांनी काय त्यांचं काय?
गणेश तोडगाववाला ते बी त्यांनी पंधरा ते वीस तीस मिनिट चर्चा करून माझ्याशी आता काय करावं काय करावं म्हणून त्यांनी म्हटले बाबा आम्ही तुम्हाला तुमचा एक विषय छोटासा म्हणजे एक तुम्हाला आम्ही दोन ते तीन बॅगा देऊ शकता, तुम्ही ते परत जाऊन पेरा. आम्ही म्हटले बाबा आजूबाजूला लोकांचे मोडं उठलेले आहेत, दुसऱ्या तिथे ट्रॅक्टर जाऊ शकणार, आम्ही ते आम्हाला ते पेरता बी येत नाही, तुमचे बियाणं घेऊन काय करावं आता आणि कोण्या ठिकाणी पेरावं, कवा उगवते म्हणून काय भरोसा. तर आमचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला पूर्णच्या पूर्ण जेवढं काय नुकसान झालेलं आहे शेतामध्ये पूर्ण नुकसान आम्हाला मोबदला मिळालं पाहिजे. ती कंपनी असेल, डिस्ट्रीब्युटर असेल, विकणारा असेल, कोणीही असेल. आज मी सुशिक्षित शेतकरी असून माझ्यावर जेवढा एवढा अन्याय झाला तर सामान्य शेतकऱ्याची हाल काय आहे? तो बिचारा कुठं लेखी पत्र घेऊन हिंडल, कुठं अर्ज करेल, कुठं कोणाला बोललं काय आहे? तुम्ही आता कमीत कमी समजा आता जाव की बघामध्ये बघलं कृषी अधिकाऱ्याकडं, त्यांच्या ठिकाणी अर्जाचा ढीग साचलेला आहे. म्हणजे बियाण्याच्या तक्रारीबद्दल माझं उगवलं नाही, तुझं उगवलं नाही, इब्राहिमपूर असेल, शेळगाव असेल, शहापूर असेल, राजुरा असेल, आमचं भोकसखेडा असेल, असे खूप गाव आहे. प्रत्येकाने तक्रार अर्जाचा ढीग घेऊन पंचायत समिती कृषी विभाग, पंचायत समिती कृषी असंच फिरलं आहे. ते त्याला कोणीच दखल द्यायचं. आता एक आज उद्या येतात पंचनाम्याला, परवाला येतात, त्या परवाला येतात असेच सांगत आहेत. त्याच्यामुळं कोणी शेतकरी यांच्या पंचनाम्याची वाट बघत नाहीत आणि काय ना काय करून स्वतःची पेरणी घ्यायची पेरणी करून घेण्याच्या तयारीत आहेत. आता किती वाट बघतील? ठीक असे आमचं शेतकऱ्याचं म्हणणं. आम्हाला एवढंच म्हणणं आहे बाबा, आम्हाला आमचं झालेल्या नुकसानाचं पूर्णच्या पूर्ण मोबदला मिळाला पाहिजे, तरच आमचं संसार टिकल. नाही तर पूर्ण संसार आज उघड्यावर आहे. आमचं पूर्ण कुटुंब त्या शेतीवर अवलंबून आहे. आम्हाला दुसरा कुठलाच पर्याय नाही. आणि पिकावर तर खावा, त्याच्यामध्ये शैक्षणिक खर्च आहे, मुलाचे ट्युशन आहे, फीस आहे, स्वतः आहे, हे सर्व शेतावरच करावं. आणि आज सोयाबीन हे असं पीक, नगदी पीक आहे की दोन महिन्यामध्ये आम्हाला त्याचं उतारा भेटते, पण एक ते दोन लाख रुपये मोबदला भेटते. आम्ही या उद्देशानं ते बियाणं पेरणी केलं होतं.
या संदर्भात आणि आपण आणखी कुठं कोणाला राजकीय पुढारी असतील किंवा कोणी यांच्याकडे कोणाला अर्ज तक्रारी अर्ज दिलात का?
नाही नाही आम्ही आम्ही तक्रारी आज फक्त लोकप्रतिनिधी सांगितलं, लोकप्रतिनिधीला बोललो होतो आम्ही, आम्हा बाबा आमच्या बियाण्याचे उगवण झालेले नाही म्हणून आमचे बांधव आहेत, पत्रकार बांधव आहेत, त्यांनी यांनी त्या लोकांना समजायला मी उशी पाठवले आहे, त्यांना बोलवले आहे, त्यांच्याशी खणावर टाकलेले आहे. सर तुम्ही तरी थोडं आमच्याविषयी हे हे मॅटर उचला, जेणेकरून मदत झाला किंवा अनेक शेतकऱ्याला याचा फायदा होईल आणि जेणेकरून पुढच्या वर्षी हा बी हे बियाणं असं बोगस येणार नाही आपल्या मार्केटमध्ये, की जेणेकरून समजा डिस्ट्रीब्युटर जर असेल त्यांना खात्री करूनच घेईल, ह्या बियाणाची जर उगवण झाली नसेल तर तुम्ही मोबदला द्यायला तयार आहात का, तो डिस्ट्रीब्युटर कंपनीला म्हणे म्हणेल, तरच मग हे बियाणं त्या मार्केटमध्ये राहील.
म्हणजे देगलूर कृषी दुकानामध्ये जे बाजार आहे या बाजारामध्ये बोगस सोयाबीनचे बियाणांची सर्रासपणे विक्री केली जाते. एकंदरीत तुमच्या ह्या सांगण्यावरून असं म्हणलं तर वावगं ठरू नये, परंतु याकडे कोणाचंच लक्ष नाही, ना कृषी विभाग नाही, ना लोकप्रतिनिधी नाही, आणि याच्यामध्ये पिचला जातोय तो शेतकरी, आर्थिक संकटामध्ये जातो तो शेतकरी.
हो हो साहजिकच आहे. नाही नाही शेतकरी शेतकरी
म्हणजे एकंदरीत कृषी विभाग हे शेतकऱ्यांचं पेरणीच्या दिवसात लूट करत आहेत असंच म्हणावं लागेल थोडक्यामध्ये.
लूट करत आहे असंच म्हणावं लागलं. कारण का मला हे केव्हा कळालं, मी माझं जे अर्ज देऊन म्हणजे आठ ते दहा दिवस झालं, जर हे काहीच ॲक्शन घेतलं नाहीत, माझ्या पंचनाम्याला व्यायला नाहीत, मला फोन नाही, विचारलं नाही तुम्ही कसं करता काय नाही, आम्हाला सरळ दिसून आलं बाबा हे काय ना काय एकाचे धागेदोरे जुळलेले आहेत, यांचे धागेदोरे हां धागेदोरे जुळलेले आहेत, यांनी याच्यामुळे ॲक्शन घेत नाही, म्हणून मी याला काही दिलो नाही.
हा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला फक्त उडाउडीची उत्तरं देऊन वेळ हाणून न्यायचा प्रकार सुरू आहे.
पुन्हा परत परत अजून श कृषी विभागाला बोलणं, पुन्हा इकडे बोलणं, तिकडे बोलणं, हेच चालू आहे. तुमचे सगळीवाला येईल, तुमची पंचनामा करेल, आम्ही येऊ उद्या पंचनामा करेल. आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला आता वेळ नाही, यांच्या पंचनाम्याची गरज काही गरज नाही आम्हाला.
म्हणजे एकंदरीत तुमच्या या तक्रारीचं जर निवारण झालं नसेल, तुम्हाला न्याय मिळाला नसेल तर तुम्ही वरिष्ठांकडे परत अर्ज करणार का, त्यांच्याकडे तक्रार मांडणार का?
हां नाही, तो तर साहजिकच आहे. वरिष्ठाकडे मांडणार, स्वतः आम्ही उपोषणाला बसणार, आमचं पूर्ण कुटुंब बसणार उपोषणाला, कारण का आम्हाला पर्याय नाही. आता हे आमचं एवढं मोठं नुकसान झालं आहे दोन ते तीन लाख रुपयाचं, हे कोण भरपाई करून देणार? कारण का तुमची हे कंपनी मार्केटमध्ये आली कसं, तुम्ही हे बियाणं आम्हाला दिलाच कसं, कोणाच्या सांगण्यावरून दिला? तुम्ही ह्या बियाण्यात स्वतः खात्री केली नाही का? खात्री केली असेल तर कोणाचं उठले मला ते तर सांगा.
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तक्रार केलात की तुमच्या लक्ष्मी कृषी सेवा केंद्राकडे किंवा तुमच्याकडून आम्ही बॅगा नेलात आणि ती बॅगांची उगवण झाली नाही, तर ते दुकानदार तुमच्या प्लॉटवर म्हणजे तुमच्या शेतामध्ये येऊन सहनिशा केली का, त्यांनी बघितलंय का, असा काही प्रकार केलेत का त्यांनी?
हो. नाही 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 मी अर्ज देऊन दुकानदाराला ज्यावेळेस मी कृषी अधिकारी नारळीकर साहेबांकडे अर्ज दिलं होतं त्यांच्या जावक विभागामध्ये, तेच एक अर्ज लक्ष्मीवाल्याकडे दिलं. बाबा मी तिकडून अर्ज तिथे दोषी दाखवलो, मी कृषी विभागाला अर्ज दिले, बाबा तुम्हाला म्हणलं, त्यांनी काय म्हणले, आम्ही तुम्हाला काही देत नाही म्हणले वशी वगैरे काहीच, तुम्ही म्हणून नुसतं माझा अर्ज तरी घेऊन घ्या. मग त्यांनी माझा अर्ज घेतले, आमची उद्या समिती आहे, समितीपुढे बोलता म्हणले. मग असं करून कमीत कमी आठ दिवस झालं.
म्हणजे कृषी विभाग बी तुम्हाला फेटाळलेला आहे थोडक्यामध्ये.
हां हां कृषी विभागात फेडायला दुकानदाराला बी मला पुन्हा नंतर फोनच केला आठ दिवसामध्ये, त्यांना शेतकरी का मला अर्ज देऊन गेला गड्या, याच्या अर्जावर आपण तोडगा काढाव का, अधिकाऱ्याला बोलाव का, कंपनीला तुम्ही बोलल्या का, याच्यावर हे मला काहीच सांगितलं नाही. आणि हे स्वतः माझ्या कंप शेतामध्ये कधी आले बी नाहीत, खरंच तुमचं बियाणं कोण झालं नाही का, मग कधी दुकानदार बी आलं नाही.
म्हणजे एकंदरीत ही फसवणूक सर्व संगनमतानं शेतकऱ्यांची करतायत असं थोडक्यात तुमचं म्हणणं आहे.
हो हो आता कसं आहे बघा, फसवणूक आहे म्हणा, हे बोगस बियाणं काय, बोगस बियाणं चाललं आहे मार्केटमध्ये, हेच हाच प्रकार चालू आहे वाटतं. आज मला घडलं म्हणजे अशा किती शेतकरी आहेत की कोणाकोणाला घडले की कोणी सांगू शकत नाही, कोणी कसं आहे, सर्व शेतकरी सुशिक्षित नाही, कोणी अर्ज देऊ शकत नाही आणि खेडो इथं जायला पन्नास यायला शंभर तिकीट येते, तालुका लेवलला येणं शक्य नाही. इथं आलं तर कोणते अधिकारी भेटायचं नाही, कोणी म्हणते मीटिंगमध्ये यावं, कोणी म्हणते इथं आहे, कोणी तिथं आहे, कोणी आम्ही पंचनाम्याला आहो. असं जर म्हणलं गेलं तर अर्ज घ्यावा, पण फक्त जावं की बघा तेवढे कर्मचारी शिल्लक आहेत. कुठलाही कृषी सहाय्यक नाही, कोणी नाही, कोणी कोणीच नाही. कमीत कमी कृषी सहाय्यक तरी पाठवायला पाहिजे. कृषी अधिकारी तुमच्याकडे ज्यावेळेस लेखी तक्रार आहे बाबा कृषी सहाय्यकाला म्हणायला पाहिजे, खरंच जाऊन जा जातो त्या गावामध्ये कोणा कोण्या माणसाचं तुमचं बियाणं गुण झालं नाही, कृषी सहाय्यक तरी या पाहिजे. तुम्ही कृषी सहाय्यक नेमलं कशा करता, नेमलं कशा करता मला सांगा ना. ह्या लोकांना फक्त म्हणजे ऑफिसमध्ये बसून ठेवायला नेमलं का? ह्याचं काम नाही, जायला पाहिजे त्यांनी प्लॉटवर. खरं कडे शेतकरी बिचारा अर्ज दिला आपल्याकडे, याला आपण भेटा पाहिजे, त्यांना उगवून काय केलं नाही हे तरी करायला पाहिजे. हे असं कोणीही आलेलं नाही, कुठलीच कुठलीच काही झालं नाही, काय झालं नाही.
अशी चौकशी कुठलीच कृषी विभागाकडून झालेली नाही, फक्त ऑफिसमध्ये बसून ह्या सगळ्या कागदी घोडे नाचवत आहेत थोडक्यात.
हां बस बस कागदी गोळे नाचत आहेत. हां आले जावं तर ठेवून टाकून दे, वशी देऊन फेकून टाकायचं. बाकीचा अर्ज कुठं आता फक्त त्यांनी एकच सांगले, बाबा आम्ही रितसरपणे सगळं आहे, याचं केंद्र आहे, तुमच्या शेतामध्ये येतील, त्यांनी शास्त्रज्ञ येतील का, तुमचे काय शेतीचे शेताचं काही घटक कमी आहेत, शेतामध्ये न उठलं नाही का, तुमच्या बियाणामध्ये फरक आहे, हे लोक सिद्ध केल्यानंतर तुम्हाला मग मोबदला भेटेल.
म्हणजे परत पुन्हा हे चौकशी किंवा ह्या तपासण्या करून शेतकऱ्यांची वैतागवाडी वाढवण्याचा हा प्रकार एकंदरीत आहे.
हां वैतागवाडी वाढवण्याचा प्रकार आहे किंवा अजून त्यांना ह्यांना पुन्हा वेठीस धरण्याचा प्रकार आहे. याचा शेताकडे पुन्हा दुबार पेरणी करायचं कुठे गेलं काय की?
दुबार पेरणी करायचं कुठे गेलं काय की पुन्हा परत अजून त्यांनी याला वेठीस धरून पुन्हा बार बार कृषी ऑफिसला बोलवणं करणं हे आता हे टाळणे चालू आहे. तर असं समजा होत असेल तर मग याच्या विभागावर, कृषी विभागावर, कृषी अधिकाऱ्यावर कोण ह्याचा विश्वास ठेवेल? समजा आता उद्या कोणतंही बियाणं आपण खरेदी केलं तर आपल्याला सिक्युरिटी पाहिजे की नाही बियाणाची? आपण एवढं मोठं बियाणं खरेदी घेऊन चालल्या पेरल्या, उद्याला जबाब जबाबदार कोण आहे? का कंपनीवाला आहे, का कृषी विभागावाले आहेत, का दुकानदार आहेत, का डिस्ट्रीब्युटरवाले आहेत, कोण आहे?
याच्यानंतर आपलं काय पुढील पाऊल असणार आहे या संदर्भात?
आता ह्याच्यानंतर पुढील पाहून एकच आहे ना बाबा, आपल्याला आता जर समजा पेरणी जर झाली नसेल तर आम्ही आता आत्मदहन करण्याची तयारीत आहोत.
तुम्हाला या या याच्यावर जर तुम्हाला जर समजा याचा मुआवजा मिळाला नाही किंवा तुमची दखल घेतली नाही.
मला जर समजा ह्या मी बियाणं जर पेरल्याचा मोबदला जर मिळाला नसेल तर मी ज्या ठिकाणाहून बियाणं खरेदी केलं आहे त्या दुकान दुकानाच्या पुढे येऊन मी आत्मदहन करणार, मी व माझे कुटुंब सर्वच.
Audio Jungle.